आम्ही चहा घेऊन येऊ शकतो आणि ते टूर करेल म्हणून. तर आता मी रूम टूर करते. चला आम्ही जरा फ्रेश वगैरे झालं तर रूम तर आपला रूम टूर आहे seven one six double six हा रूम हा रूम नंबर आहे आणि सेम आहे तसंच त्यांनी की दिलेली ना, लास्ट टाइम सांगितलं तुम्हाला हा नंबर इथे मेन्शन केला जातो. ठीक आहे. त्याच्यानंतर मग मग हे बारकोड आहे इथे असं टाकायचं कार्ड आणि मग काढायचं, म्हणजे ग्रीन आलं की ओपन करायचं. आणि आणि हा बघा आमचा मस्त असा छोटासा छोटासा नाही ॲक्च्युली इथे रूम अशीच आहेत क्रूजमध्ये. तर हा रूम तर मी स्टेप बाय स्टेप डोअर बंद करते, आधी डोअर बंद करते हा. आणि असा हा रूम आहे स्टार्टिंगला आणि इथे मिरर आहे छान, म्हणजे आपण जेव्हा सुंदर सुंदर असं छान नटून झालं की इथे बघू शकतो आणि जाऊ शकतो. आणि माझ्या पोट मी जेवले म्हणून त्याचं दिसतं टमी, सो इग्नोर.
नाही.
म्हणजे मिरर दिलाय की आपण छान रेडी झालं की इथे असं मस्त की रेडी रेडी झालं की निघू शकतो. आणि इथे इन्स्ट्रक्शन पण दिले इकडे लोकांचे खूप सारे असे म्हणजे सेफ्टीसाठी, म्हणजे ते आपल्याला हे दिलेत सेफ्टी काय काय बोलतात जॅकेट दिले, लाईफ लाईफ जॅकेट. तर लाईफ जॅकेटचं त्यांचं सेशन सेशन असतं तर त्याप्रमाणे आणि कसं कसं घालायचं हे म्हणजे एमर्जन्सीसाठी हे इन्स्ट्रक्शन इकडे दिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे आपला वस्तू हे हा हे हे लाईट बंद चालू, तर मी चालू करते. ओके, हे कबर्ड आणि ह्याच्यामध्ये आता इथे एक असं पॅम्पलेट पण दिलंय. तर आपण काही आपले कपडे वॉश का दिले लॉन्ड्रीला तर ते चार्जेस चार्जेस डॉलर प्रमाणे. सो हे कधी पण बघाय बघायचं आहे कधी पण. ओके. आणि त्याच्यानंतर आहे हे बघा लाईफ जॅकेट बोलेन तुम्हाला हे हे म्हणजे एमर्जन्सी. आणि हे माझं काही वस्तू मी म्हणजे शूजवर पण ठेवलं इकडे. आता क्रूजवर कसं त्याच्याप्रमाणेच हे असतात रूम्स असतात, तर व्यवस्थित प्रॉपर त्यांनी अरेंजमेंट केली सगळी क्रूज ह्याची. तर हे लॉकर आहे, इथे तुमचं काही म्हणजे इम्पॉर्टंट काही वस्तू वगैरे असं ठेवू शकता. आणि हे सगळे कपडे वगैरे हे तर आम्ही ठेवले सगळे ह्याच्यामध्ये बॅगा वगैरे. आणि then इथे आहे हे बघा एवढं मस्त असं बाथरूम आहे हा. ठीक आहे. बाथरूमचा इथे बटन आहे. तर इकडे कसं आहे की असं केलं की चालू होते, असं केलं की बंद होते. ठीक आहे ठीक आहे. सो हे आहे आपलं बाथरूम आणि मिरर. त्याच्यानंतर त्याने दिलं इथे हे सोप वगैरे पण दिलेलं आहे, तर ते मी थोडं यूज केले त्याच्यामध्ये. आणि आपल्या हवे तर मागवू शक मागवू शकतो आपण फोन करून रिसेप्शनला, तर ते काही आपल्याला सोप किंवा टूथब्रश वगैरे सगळं दिलं देतात ते लोक. आणि इकडे टॉवेल्स वगैरे, टॉवेल्स पण तुम्ही आहे आपलं हे असं बाथरूम आहे, म्हणजे आपला आंघोळीचं आहे. एक एकासाठी हे मस्त आहे, छान आहे.
ठीक आहे, असं मस्त अरेंज केलं आहे एका शिपमध्ये अशी बाथरूम. ती म्हणजे असं केलं की शिपमध्ये कसं आहे की तुम्हाला मोठे मोठे रूम नाही मिळणार, पण त्या जे आहेत ना त्याच्यामध्ये व्यवस्थित त्या लोकांनी अरेंज केलेत. सो इकडे त्यांनी फोन पण दिलाय, तर तुम्हाला काय असेल तर रिसेप्शनमध्ये कॉल करा, तुम्ही फोन करू शकता. आणि सेकंड थिंग की तुम्ही दुसरं म्हणजे सांगणार की इथे शिपवरती तुमचे फोन वगैरे लागत नाहीत, लागत नाही, नेटवर्क पण कुठलंच नेटवर्क नाही. जर तुम्हाला नेटवर्क किंवा काही हवं असेल, म्हणजे तुम्हाला रिचार्ज करायचं असेल किंवा तुम्हाला इथे रिचार्ज पण तुम्हाला जर फोन करायचे असेल किंवा तुम्हाला डेटा वगैरे पाहिजे असेल तर त्यांचे चार्जेस आहे, ते चार्जेस पण डॉलरमध्ये आहेत. नंतर हे एसी, हे एसीचं सेटिंग आहे, जसं तुम्हाला कमी जास्त हवं तर ही सेटिंग आहे. आणि त्यांनी बॉटल्स वगैरे दिलेत पाणी पिण्याला, रोज त्यांचे चार ते पाच बॉटल्स असतात पाण्याचे. त्याचं हे असं मिरर आहे आपलं मेकअप, ओके,
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
आणि टिश्यूज वगैरे. आणि ह्याच्यानंतर असे छोटे छोटे कंपार्टमेंट दिलेत असे, म्हणजे तुम्हाला काय वस्तू वगैरे ठेवायची असेल तर ह्याच्यामध्ये आपल्या सॅनिटरीसाठी तुम्हाला डिस्पोजल बॅग दिलेत एमर्जन्सीसाठी. ओके, आणि त्याच्यानंतर इथे पण एक कप्पा आहे, इथे पण काही गोष्टी त्यांनी मेन्शन केल्यात. ते पूल टॉवेल्स वगैरे याच्यात तुम्ही इन्फॉर्मेशन दिलेत की पोल पूल टॉवेल तुम्हाला कुठे मिळेल वगैरे काय मिळेल. ठीक आहे, कारण की खाली माहिती तुम्हाला की हे पण आहे, पूल आहे, सो ते आहे. त्याच्यानंतर त्यांनी एक अशी खूप सारे असे दिलेत की त्याचे इन्स्ट्रक्शन आहेत काय काय, की त्यांचे जे काय इन्स्ट्रक्शन आहे ते वाचायचे आपण व्यवस्थित, हे सगळे इन्स्ट्रक्शन आहेत. प्लस त्यांचे रोज असे रोज म्हणजे आता मी दोन दोन दिवस काल पण आम्हाला असंच एक असं पॅम्पलेट आलं, पूर्ण पॅम्पलेट आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये कसं आहे की कोणते कोणते शो होणार आहे तुमचे पूर्ण दिवसभर, काय काय होणार आहे, फुल पार्टी होणार आहे का डीजे होणार आहे, हे सगळं सगळं ह्याच्यामध्ये असतं. आणि हा फुल डे म्हणजे चोवीस तास इथे म्हणजे काही ना काय चालूच आहे, चोवीस तास नाही बोलतात पण काय ना काय चालूच आहे इकडे ऍक्च्युली. तर असं हे कालचं होतं पॅम्पलेट आणि कालचे हे सगळे इव्हेंट होते. आम्ही रात्री काल आम्ही जवळजवळ रात्री दोन वाजेपर्यंत बाहेर सगळे असं एक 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 म्युझिक शो, डीजे किंवा काही काय कसी हा तर इथे.
कसिनो.
आणि हा इकडे फॅसिलिटी काय काय, तर इथे मॅजिकल इव्हनिंग असते, गेम गेम्स आहेत, त्याच्यानंतर खूप सारे डान्सेस प्रोग्राम होतात, कपल डान्स वगैरे होतात. त्याच्यानंतर इकडे पूल पार्टी होते. परत त्याच्यानंतर इथे कॅसिनो आहे, कॅसिनो म्हणजे तुमचे सकाळी चार वाजेपर्यंत कॅसिनो चालू असतो. तर खूप सारे असे आहेत कॅसिनोच्या आतमध्ये. म्हणजे मी जास्त व्हिडिओ नाही घेतले कारण की ते चांगलं वाटतं, मी कॅसिनोच्या आतमध्ये व्हिडिओ नाही घेतले. प्लस मी इथे आपलं शॉपिंगचं पण आहे खाली, तर मी काल थोडी शॉपिंग केली, म्हणजे मी टी शर्ट आणि प्रमोद टी शर्ट वगैरे घेतले, काय काय शॉपिंग केली. तर तिच्या आतमध्ये काय काय ठिकाणी आहे की व्हिडिओ म्हणजे हे नाही, पण खूप असं छान आहे. तर असं सगळं आहे, हे सगळे आजचे इव्हेंट आहेत. आणि आताच आम्ही छान बल्ले बल्ले शो बघून आलो. आणि संध्याकाळी बल्ले बल्ले शो फ्री आहे. आणि काय काय याच्यामध्ये आहेत की जर तुम्हाला घ्यायचे तर ते पे करतात, पण पे आपल्या इंडियन रुपीजमध्ये नाही, डॉलरमध्येच पे करायचं तुम्हाला. तर त्याप्रमाणे आता मी आम्ही आजचं आम्ही संध्याकाळी म्हणजे रात्री अकरा वाजता आज आहे बॉलिवूड बॉलिवूड वे ना, तर त्याच्यासाठी पे पे केलं आम्ही दोघांनी. तर संध्याकाळी रात्री अकरा वाजता आहे. आणि आता जो बल्ले बल्ले वगैरे तो फ्री होतो, आमच्या पॅकेजमध्ये होता, पण काय काय पॅकेजच्या बाहेर असतात त्याला आपल्याला जर एन्जॉय करायचं तर आपण चार्ज आहे त्यासाठी, ठीक आहे. आणि काय काय ड्रिंक वगैरे आहे, काय काय ठिकाणी ते चार्ज आहे इकडे. आणि आज मॅच पाहिजे माहिती आहे. तर हे ते टी व्ही दिला आहे छान असा. आणि इथे पण बस, इथे पण ह्यानी हे दिले बस सिस्टीम दिली तुम्हाला. एक्स्ट्रा काही तुमचं सामान वगैरे असेल तर तुम्ही ठेवू शकता, म्हणजे इथे पण ठेवू शकता. खूप सारे तुम्ही त्यांनी कंपार्टमेंट दिलं की तुम्ही सामान तुम्ही ठेवू शकता. इकडे असं असं बसायला वगैरे दिलंय. आता दुसरी गोष्ट, इथे एसी आहे. तर एसी तुम्हाला वाटतं की नाही, पण एसी आहे. मग ते एसी बरं सांगायचं तर एसी आहे. आणि दुसरी गोष्ट आता काय राहिलं तर इथे छान पेंटिंग पण दिली आहे सुंदर अशी सीची. ती एक आहे, लॅम्प आहे, त्याच्यानंतर उशी आहे, सो हे आहेत. आणि आता बेस्ट, आणि इथे स्पीकर पण दिला आहे, बघा दिसतोय तुम्हाला हा स्पीकर आहे. तर इथे आम्हाला स्पीकर पण दिला आहे. मग सगळ्या जे सगळ्या रूमवर स्पीकर आहे, म्हणजे अनाउन्समेंट होते, म्हणजे काही पण शो असेल तर आम्हाला आधीच अर्धा तास अगोदर अनाउन्समेंट होते की आता तर हा शो आहे किंवा आता हा इव्हेंट आहे. आणि काही काही त्यांना जर अनाउन्समेंट काय असतं तर ह्याच्यावरती अनाउन्समेंट येणार. सो ही एक फॅसिलिटी आहे. आणि अजून एक हे एक तर हे हे कशासाठी, जर आपल्याला आपला रूम क्लीन वगैरे करायचं असेल ना तर हे हे असं बाहेर असं लटक अटकवायचं आहे, म्हणजे प्लीज क्लीन the room, म्हणजे ते त्यांचे जे पण क्लीन क्लीन करणार आहेत ते क्लीन करणार. आणि सेकंड जर तुम्ही असं लावता बिझी वॉचिंग the dolphin, म्हणजे तुम्हाला ते डिस्टर्ब नाही. इनडायरेक्टली ह्याचा अर्थ असं की आम्हाला do not disturb, so आपल्याला हे डिस्टर्ब नाही करणार, म्हणजे काही काम असेल किंवा काय असेल ते पण ते डिस्टर्ब नाही करणार. सो आपण असं बाहेर लावू शकतो. सध्या आम्हाला गरज नाही आहे, तर मी इथे ठेवलं आहे. आता मी आता सँडो खाणार. दिल थांब की बेटी. हा अजून ड्रायर, हा इथे ड्रायर पण दिले, ते मी मध्ये ऍड केले त्याच्यामध्ये कसं. ओके, सो ड्रायर पण दिला आहे लेडीजसाठी आपला स्पेशल. आणि आता तुम्हाला जो आम्ही व्ह्यू घेतलाय बेस्ट, त्यासाठी थोडे एक्स्ट्रा पैसे चार्ज केले ते दाखवते. आणि त्या त्याच्यामुळे आम्ही ह्यासाठी आता मी तिथून कोण दाखवते. हा, तर हा व्ह्यू बघा. तर हा इथे मस्त बसून एकदम एकदम रिलॅक्स करू शकतो आम्ही. आणि छान वाटतं एकदम. बघा ना, एकदम समु एकदम समुद्रामध्ये आम्ही एकदम फुल असं रिलॅक्स. आणि काल रात्री पण छान वाटलं एकदम असं बी पाण्यामध्ये आपण आहोत आणि असं फील होतं, एकदम मस्त दिसते. पाण्यामध्ये आपण आहोत आणि असं फील होतं, एकदम मस्त दिसते. पाण्यामध्ये आपण आहोत आणि असं फील होतं, एकदम मस्त दिसते.
अरे कहना क्या चाहते हो?
इथे सगळेच रूम असे नाही आहेत, काय काय रूम की जे पूर्ण बंद आहेत, म्हणजे पूर्ण क्लोज आहेत. पण आपण सी व्ह्यू पाहिजे असेल, ह्याला कुठला व्ह्यू बोलतो आपण?
Ocean view upper.
हा, म्हणजे काय काय असे पूर्ण बंद बंद पण आहेत. पण तुम्हाला असं एक्स्ट्रा असेल जर तुम्हाला सी व्ह्यू असा एन्जॉय करायचा असेल ना, तर तुम्हाला ते एक्स्ट्रा त्यांचे पण पॅकेज वाईज असतात, तर ते पे करायचे आणि असं एन्जॉय करायचं. सो इथे मस्त आम्ही चहा घेऊन येऊ शकतो आणि इथे चहा घेऊन येऊ शकतो आपण, एन्जॉय करू शकतो असं म्हणजे बसून मस्त आहे की. आणि कसा वाटला मग तुम्हाला माझा व्हिडिओ? तर हा आता आता आम्ही हे झाल्यावरती मॅच बघायला जाणार आहे. तर मग आता मी माझा व्हिडिओ ठेवते आणि आपण नंतर भेटूया. Bye bye.
मॅचच्या ठिकाणी इकडे बघ.
मॅचच्या ठिकाणी.
Playing it behind the stumps. They will get nothing at all. Yeah, the one thing I like about the task is Rani is on point. He really knows.
कुणाला
Josh Hazlewood, the ball is on
चला.
He knows the best delivery to bowl. Takes off into the wicket.
तो आता आम्ही आलो आहे संध्याकाळचं हायटी घ्यायला. तिथे हायटी बोलतात म्हणजे ब्रेकफास्टला, सॉरी इव्हनिंग स्नॅकला. तर इव्हनिंग स्नॅक बघूया, एन्जॉय करूया. प्रमोद चाललाय. <laughs> मी वडापाव एक घ्या, मला मिसळपाव खायची नाही इच्छा होत आहे.
मिसळ पाव आहे.
तुम्ही मला वडापाव, पाव वडे वगैरे असं काय घ्या. मी नाही खाणार ना मिसळ, तुमच्या ठोकं घ्या. मी मला काय हवे तुम्ही सांगते तुम्हाला. हा हे घ्या, व्हेजिटेबल नगेट्स.
व्हेजिटेबल
बस बस बस. बार्बिक्यू चिक एकच घ्या तुम्ही खा, तुम्हाला एक घ्या, मला एक घ्या.
झालं आता चिकन. लास्ट.
तुम्हाला बस इकडचं पास चिकन. इथे पण सेम आहे ना, तिकडे पण सेम आहे. आता पण बिस्किट्स आहेत, रोज बिस्किट बिस्किट. आता केक घ्याय का? मी ही ट्राय करेन. हो इथे मसाला टी कॉर्नर, मसाला मसाला.
Now, D K, we'll start with you. This first couple.
Leading well, leading well. The top as you sit here right now. Let them be happy, but he needs to calm down.
Chevy Marsh comes six. Advances, smashed away at the backward point.
The fearless mindset from Mitch Marsh. That is him at his very best. You can see his intentions from ball one. He holed out against South Africa. But he gets these first few into the gap like this. He's got such immense, immense power. And he's got all shot options all around the ground. So this world-class fast bowling.
Turning the field, third man's coming up, and uh, that ball went. Uh,
There's a lot of energy this crowd is getting. Mohammad Shami just needs to take a couple of deep breaths and just go back to what he's been doing all.
Team. Just an absolute warrior for his team. Five out of seven games, he's had a wicket in his first over.
Bye.
And now he's well on top of the tree with twenty-four wickets.
Can't stop Australia from scoring these runs.
Yeah, I'd like to think it's more an important throw of the dice at this stage. India would want to have one more crack with Kuldeep Yadav.
नको.
Doesn't create any magic.
तूच खाऊन काढून खाते, Direct नको.
It's India right back in this match. I just believe, uh, guys, that Kuldeep Yadav needs to turn the ball more.
ते मगाशी बोलली खाणार नाही आणि आता खाते.
Uh, it's a thought that I shared right through the tournament since he's
हा.
मी बघा, मी आज खाणार नाही, rice पण काय खाणार नाही, तेवढं खातो नाही वेळ खाऊ.
become the quicker version of Kuldeep Yadav from four years back.
हे corn आहे, खाणार हे डाएटचे.
He's become accurate, he's become economical, but what India needs now from Kuldeep Yadav is wickets.
video मध्ये नाही बनवत कारण खाणार सगळं.
And time is running out. Just watch
pasta
video मध्ये नाही बोलत तर काय काय होतं फोटो ना आज.
one ball that is bowled at seventy-eight kilometers per hour. More of those, get that ball to turn.
खूप heavy.
तर आता आम्ही दोघं जात आहोत रात्रीचे बॉलिवूड शो बघायला. तर थोडा टाइम मी झाला, थोडासा पंधरा वीस मिनिट फरक पडला, बट मला नाही आवडला, मी खरं सांगेन. तर आता आम्ही आलो आहोत म्युझिक शो साठी. तर खूप मजा केली इकडे मी आणि डान्स पण केला.
तर फ्रेंड्स, सं दुपारपासून फुल म्हणजे एन्जॉयच करतोय आम्ही. आताही अ, दुपारचं जसं अ, बल्ले बल्ले शो झाला, त्याच्यानंतर मग आम्ही संध्याकाळी इव्हनिंग स्नॅक, त्याच्यानंतर मॅच बघितली. अनफॉर्च्युनेटली आपण हरलो, पण ठीक, मजा आली.
पण मजा आली ॲक्च्युली.
मॅच बघितली मेन म्हणजे आपली. अ, हां, तर आपण अ, इंडिया आणि ऑस्ट्रेलियाची मॅच बघितली आणि त्याला खूप म एन्जॉय केली मॅच.
कारण open deck, full sea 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 समुद्रात. हं.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही बॉलिवूड शोला गेलो.
हं.
बॉलिवूड शो मला ओके ओके वाटला. तर अ, हां.
आणि हां, त्याच्यानंतर मग आम्ही एक लाईव्ह म्युझिशियन शो होता आणि तो तिन्ही दिवस खूप म- मस्त मजा आली त्या कारण लोकं असे डान्स करत होते ना फ्रीली, एकदम मस्त.
हां, कंटिन्यू होते कारण की तो शो continue show, live show continue होते, कारण की एक एक तास ब्रेक, सॉरी, अर्धा तासाने ब्रेक ब्रेक नाही होते.
हं. हां, म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासाने, एक एक तासाने. हां हां एक एक तासाने, पण अर्धाच ब्रेक, परत एक तासाने, अर्धाच ब्रेक, एक तासाने. पण त्यामध्ये वेस्टर्न, इंडियन, बॉलिवूड, क्लासिकल असे थोडे थोडे डान्स लाईव्ह होते.
सगळे सगळे होते त्यात खूप. हां हां, तर खूप लाईव्ह म्युझिकची खूप मजा आली ॲक्च्युली.
आणि हं.
आणि एक फूड पण चांगलं होतं.
हं.
आणि मेन म्हणजे कसं आहे की आपण कुठल्याही वेळी काय म्हणजे खाऊ शकतो, ही मेन.
आणि हा आता जो आता म्युझिक शो झाला ना, तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ थोडे थोडे मध्ये मध्ये, हा लास्ट आणि आता संपला आणि उद्या आमचं चेकआउट आहे अं, आठ वाजता.
चेकआउट आहे. तर आता उद्या आपल्या अ, इकडे आपण जाऊ ना, अ, कोणत्या?
हां, ओके. हां, आठ वाजता चेकआउट आहे, पण त्याच्या आधी आमचा एक ब्रेकफास्ट पण आहे. येस, मुंबई एअरपोर्टला, एअरपोर्ट बोलतोय, मुंबई पोर्टला.
हां हां.
ओके.
तर मुंबई पोर्टला आम्हाला उद्या पोहोचवणार त्याने, त्या- त्याच्या आधी आमचं ल ज ब्रेकफास्ट वगैरे होईल. मग आम्ही आठ वाजेपर्यंत सकाळी इथून अ, आपल्या घरी घरी प्रत्येक आपापल्या घरी जातील.
हां. हं, हं,
आणि अ, आणि ते कार्ड आहे ना, ते गोल्डन कार्ड जे आपण अ, चावी म्हणून पण यूज करतो, की म्हणून यूज करतो, ते गोल्डन कार्डमध्ये इथे डॉलरमध्ये पण काय काही गोष्टी अशा भेटतात ना, तर डॉलरमध्ये पण काही काही गोष्टी अशा आहेत.
हं, हं.
तर ते कधी पण अ, कोणी पण येणार ना या क्रूजवरती, अ, कुठल्याही म्हणजे कॉर्डे कुठ क्रूजवरती येणार ना, तर तुम्हाला एक कार्ड देणार ना, जे तुमचं की पण असणार आहे तुमचं, आणि तेच तुम्हाला तुमच्या क्रेडिट कार्ड कनेक्शन असणार.
क्रेडिट कार्ड असणार ते.
बट लक लक्षात ठेवा की डॉलरमध्ये काय काय गोष्टी आहेत.
हं. हां, आणि जपून वापरा, कारण इथं खूप रेट हाय आहेत.
तर हाय रेट आहे. तर कधी पण हां, पण आपण चुकून स्वॅप करत जाऊ, पण ते बाहेर तुम्ही पाण्याचे पण चार्जेस आहेत.
बाकी काही नाही. <chuckles> हां.
जर तुमच्या आपल्या रूमवरती असेल तर तुम्हाला ते अ, देणार पाणी, पण तुम्ही बाहेर तुम्ही घेणार, तुमचे पाण्याचे पण चार्जेस आहेत. तुम्हाला लक्षात ठेवा कुठे कुठे काय काय गोष्टी चार्जेस चार्जेबल आहेत. सो या गोष्टी लक्षात ठेवा.
हं. हं, हं.
चला,
चला मग आणि सकाळी भेटू ब्रेकफास्ट वेळी आणि चेकआउटच्या वेळी. Okay, bye bye आणि शुभरात्री, गुड नाईट.
bye bye.
हे बाई खेचते तिकडे बघ. Bye bye. <chuckles>
हमारे अतिथि डेक नंबर आठ से हैं।
ताज हॉटेल.
चाललं, बाय बाय.
बघितलं.
आम्ही सेम सेम बॉर्डर एक memories.
चला, bye bye.
Bye bye.
Mumbai आली, पैसे पण संपले.
कावळा पण आहे.
कावळा पण आलाय. चला, बाय बाय. Costa Serena.
Video video video. ही बाई कोस्टा लागली, कोस्टा सेरेना. ही पण खूप चांगली आहे. हा व्ह्यू, वाव.
गेटवे ऑफ इंडिया वाला होटल वही है ना?